प्रवासी महिलेची चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांना वानवडी पोलिसांनी केले गजाआड. वानवडी पोलिसांनी तत्पर कारवाई करत रात्रीच्या वेळी प्रवासी महिलेची पर्स चोरून पसार झालेल्या दोघा चोरट्यांना जेरबंद केलं आहे. या घटनेत सुमारे रुपये 3,10,200 इतक्या किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी अवघ्या काही तासात हस्तगत करून आरोपींना अटक केली आहे. घटनेचा सविस्तर तपशील असा की दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी रात्री प्रवासी महिला आपली पर्स घेऊन जाणार असताना दोन अज्ञात इसमांनी तिच्या पर्समधील रोकड, मोबाईल फोन व सोन्याचे दागिने असा एकूण 3,10,200 रुपये किमतीचा ऐवज चोरून ते तेथून पसार झाले. ही घटना समजताच वानवडी पोलिसांनी गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार ढोके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दगडू गायकवाड, पोलीस नाईक मनोज बिडवे तसेच पोलीस कर्मचारी यांनी घटनेचा तपास सुरू केला आहे. तांत्रिक तपास, CCTV footage व गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयितांचा शोध घेतलाय. दरम्यान एका टीमने हडपसर परिसरातील कचरा रेस्टॉरंट भागात संशयितांना पाहिले. त्यांच्याकडून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींची नावे नमूद मोहम्मद सलीम शेख, राहणार नाना पन्सारेनगर, वानवडी, पुणे आणि रियाज मोहम्मद शफी शेख, राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे अशी आहेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चोरीला गेलेला मोबाईल हँडसेट आणि रोख रक्कम जप्त केली आहे. या कारवाईत पोलिसांनी आरोपींवर भारतीय दंडसंहिता कलम 306(4), 34 अन्वये गुन्हा दाखल केला. या यशस्वी कारवाईत पोलीस निरीक्षक अंबलाल दगडू गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार ढोके, उपनिरीक्षक राजेश नाळे, महिला पोलीस उपनिरीक्षक सुषमा गायकवाड तसेच पोलीस कर्मचारी मोहन भोसले, बालाजी वाघमारे, आशिष कांबळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या जलद आणि नेमक्या तपासामुळे वानवडी पोलिसांचे कौतुक होत आहे. प्रवासी नागरिकांची सुरक्षितता टिकवण्यासाठी पोलिसांनी घेतलेली ही प्रभावी कारवाई नागरिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारी ठरली आहे. स्थान वानवडी पोलीस स्टेशन, पुणे. दिनांक 7 ऑक्टोबर 2025. संपादन Maharashtra Police News 24.